श्री गणेशाय नमः.
श्री सरस्वते नमः.
श्री गुरुभ्यो नमः.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय.
सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय.
संत शिरोमणी गजानन महाराज की जय.
आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय.
सिया वल्लभ रामचंद्र की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. तिये वेळी तो संजय बोले, म्हणे पांडव सैन्य उचलले, जैसे महाप्रळयी पसरले कृतांत मुख, तैसे ते घनदाट उठावले एक वाट, जैसे उसळले काळकूट धरी कवण. नातरे वडवानळू साधुकला प्रळयवाते पोखला, सागरू शोषुणे उधवला अंबरासी. तैसे दळ दुर्धर नाना व्यूही परिकर, अवगमले भयासुर तिये काळी. ते देखुनिया दुर्योधने अव्हेरिले कवणे, जैसे न गणिजे पंचानने गजघाटांते. पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ
महाराज की जय.
जगद्गुरु नरेंद्राचार्य
महाराज की जय.
अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी यांच्या चरणकमलांना कोटी कोटी वंदन करून आपले पीठाचे उत्तराधिकारी कानिफनाथ महाराज यांच्या चरणावर नतमस्तक होऊन इथे जमलेल्या सगळ्या बंधू आणि भगिनींना श्री गुरुदेव. मागच्या संत संघामध्ये जगद्गुरु माऊलींनी इतकं सुंदर सांगितलं की धृतराष्ट्र आंधळा काय आणि या त्याच्यामध्ये ममता कशी आहे, इतकं सुंदर वर्णन केलेलं आहे. गुरुवाणी आपल्याला ऐकायला मिळेल आणि धृतराष्ट्राचं वर्णनही झालेलं आहे. आणि या आजच्या संतसंघामध्ये आपल्याला याच्याच पुढचा भाग बघायचा आहे की धृतराष्ट्र हा महलामध्ये, हस्तिनापुरामध्ये आणि कुरुक्षेत्रावर काय घडतंय संजय सांगतोय आता की दोन्ही बाजूने सैन्य उसळलेलं आहे आणि एकीकडे पांडवांचं, एकीकडे कौरवांचं. आणि दुर्योधन जो आहे तो त्यांनी निरीक्षण केलं, पांडवांच्या सैन्याचं निरीक्षण केलं, कौरव आपल्याही सैन्याचं निरीक्षण केलं आणि मग आता तो धाव कोणाकडे घेतो तर आपल्या गुरु द्रोणाचार्यांकडं. आणि द्रोणाचार्यांना माहिती देतोय, परंतु माहिती देताना त्याच्यामध्ये काय आहे की तो एक शिष्य म्हणून आलेला नाही आहे, तो एक राजा आहे, मी हस्तिनापुराचा राजा आहे. या अहम भावनेने तो गुरु द्रोणाचार्यांकडे येतो आणि सांगतो की काय ते सैन्य उसळलेलं आहे पांडवांचं सैन्य, त्याला मी क पक्ष तुच्छ लेखतोय. कारण इथे तुच्छ हा शब्द वापरलेला आहे की तो त्याला किंमत देत नाही आहे, पांडवांच्या सैन्याने अजिबात किंमत देत नाही. पण तरी आपल्या द्रोणाचार्यांकडे गुरुजवळ येऊन तो म्हणतो, हो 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 आचार्य, बघितलं का तुम्ही त्या पांडवांकडे कोण कोण आहेत? आणि ते सांगताना तो एक गोष्ट मात्र करतो की जो धृष्टद्युम्न, त्याचं नाव अगोदर का घेतोय माहिती येते की तो तुमचा धृष्टद्युम्न, तुमचा शिष्य, ज्याला तुम्ही विद्या दिली, शस्त्र अस्त्राचं शिक्षण दिलं, ज्याला विद्येचा पारंगत केलं, असा तो धृष्टद्युम्न तोच आज तुमच्या विरोधात, आपल्या कौरवांच्या विरोधात पांडवांच्या सैन्याचा तो सेनापती आहे. आणि बघितलं का त्यांनी अशी काही ते पांडवांच्या सैन्याची सैन्य रचना चक्रव्यूहामध्ये केलेली आहे की जणू असं वाटतं, भासतंय की चालते बोलते डोंगरी किल्लेच आहे ते. त्या आचार्यांना तो सांगतोय, पण हा खिजवतोय तो, हिनवतोय तो. आणि ज्या ज्या शिष्याला तुम्ही एवढं केलं त्या शिष्यात तो शिष्य बघा ना तुमच्या विरोधातच आहे. आणि हे कुठेतरी का ते याच्या मागचंही कारण आहे, कारण का द्रोणाचार्यांनी जसं कौरवांना शिष्य आहे तसे पांडवही त्यांचे शिष्य आहेत. आणि यांचं मन कुठेतरी डळमळीत होऊ नये, यांचं मन आपल्याकडेच लागावं, आपल्या कौरवांकडेच्याच बाजूने यांचं मन ताट असावं, यासाठी त्याने आपल्या गुरूंना थोडंसं मनाला टच केलं की बघा तुमचा शिष्य तो कोण आहे? धृष्टद्युम्न. त्यांनी ही चक्राची व्यूहरचना केली. आणि तो धृष्टद्युम्नच नाही आहे हो, त्यांच्यामध्ये भीम अर्जुनासारखे महारथीसारखे कोण कोण आहेत माहिती आहे का तुम्हाला? मग त्यांची नावं तो सांगतो आणि मग नावं घेतो की काशी राजा आहे, विराट राजा हा द्रुपद राजा आहे. द्रुपद राजा कोण? तर द्रौपदीचे पिता. आणि द्रौपदीचे पिता जे द्रौ द्रौपद राजा, त्यांचाच पुत्र हा धृष्टद्युम्न. आता मला इथे दोन मिनटं फक्त माऊली सांगावंसं वाटतं की धृष्टद्युम्न जे आहे तो द्रोणाचार्यांविषयी ज्यावेळेस बोलतो दुर्योधन, तर काच बोलतो, याच्या मागचं एक छोटंसं कारण आहे की ज्यावेळेस विराट राजा द्रुपद हा द्रौपदीचे पिता आणि धृष्टद्युम्न हा द्रौपदीचा भाऊ आहे, परंतु या द्रुपद राजा जो आहे त्याचं आणि द्रोणाचार्यांचं काही राजनैतिक कारणावरून भांडण झालेलं असतं. ती एक वेगळीच कथा आहे, ती सांगितली तर आपल्याला वेळ जाईल. आणि म्हणून शॉर्टकटमध्ये अशी होती की द्रुपद राजा आणि द्रोणाचार्य एकाच आश्रमामध्ये विद्याग्रहण करत होते. आणि विद्याग्रहण झाल्यानंतर, त्यांचं पूर्ण शिक्षण झाल्यानंतर ज्यावेळेस द्रुपद राजा जो आहे तो आपल्या आश्रमातून बाहेर पडतो आणि द्रोणाचार्यही बाहेर पडतात, त्यावेळेस द्रोणाचार्यांना राजा ह्या द्रुपद राजा तो म्हणतो की तुम्ही आमच्याकडे येऊन राहा ना, मग आमच्या राजाचे तुम्ही गुरु व्हा. पण त्यांनी तिथे मान्य केलेलं नाही आणि ते नंतर पुढे द्रोणाचार्य आपल्या कौरवांकडे जातात आणि कौरवांच्या सेनेत जाऊन पांडवांनाही शिक्षण देतात. पुढे अर्जुनासारखे मोठा महारथी तयार होतो आणि महा अर्जुनांकडनं या द्रुपद राजाला एकदा पराभव करतात, त्याला बांधून आणून द्रोणाचार्यांपुढे उभं करतात. हा भयंकर अपमान ते सहन करत नाही आणि म्हणून त्यांनी एक मनामध्ये निश्चय केलेला असतो. कोणता निश्चय केलेला असतो की ह्या द्रोणाचार्यांना धडा शिकवायचा आहे. एक तर माझ्याकडे पण आले नाही आणि यांच्या शिष्यांकडनं मला बांधून यांच्या समोर आणून ठेवलं, तर मला एकच करायचं आहे. त्यांनी यज्ञ याग केले, बारा वर्षाची तपश्चर्या केली आणि भगवंता भगवंताला प्रसन्न करून असा पुत्रप्राप्ती करून घेतली की जो द्रोणाचार्यांचा वध करू शकेल. हे कारण होतं. आणि परत हा जो पुत्र प्राप्त झाला तो कोण आहे? तर धृष्टद्युम्न. हा धृष्टद्युम्न जो आहे तो त्याचा तो पण बघा, या विराट राजांनी काय केलं, इथेच थांबला नाही, तर पुत्रप्राप्ती झाल्यानंतर आता याला शिक्षण द्यायचं आहे आणि द्रोणाचार्यासारखं धनुर्धारी तर विद्या कोणी शिकवूच शकत नाही. मग त्यांनी काय केलं की त्या राजाने आपल्या पुत्राला द्रोणाचार्यांकडे सुपूर्त केलं की जसं तुम्ही पांडवांना देता ना ती विद्या अस्त्र शस्त्राची, तसं माझ्याही मुलाला पारंगत करा. आणि गुरु हे आत्मज्ञानी असतात, द्रोणाचार्य आत्मज्ञानी असतात. त्यांनी जाणलेलं होतं की बघा की हा धृष्टद्युम्नाच्या हातानेच माझा वध आहे पुढे आपल्याला ऐकायला मिळेल. या धृष्टद्युम्नाच्या हाताने द्रोणाचार्यांचा वध आहे, हा याच्या हाताने मला.
गुरु गुरु त्यालाच म्हणतात की जो कधी भल्याबुऱ्याचा विचार नाही करत की हा मला मारेल, हा माझा शत्रू आहे. जो माझ्याकडे आला त्याला ज्ञान देणं हे माझं काम आहे.
मग तो कुठल्या संप्रदायाचा आहे, किंवा तो मला अगोदर काय म्हणाला होता, किंवा तो माझा शत्रू आहे का, हे खऱ्या गुरूंच्या ठाई कधीच नसतं. गुरु हा नेहमी गंगेसारखा निर्मळ, जै म्हणून तर त्यांच्याजवळ देव राहतो ना, देव वसतो, देव त्यांची सेवा करतो. जैसी गंगा वाहे वैसे ज्याचे मन भगवंत जाण त्याचे जवळ. तसे हे गुरु द्रोणाचार्य होते. आणि त्यामुळे त्यांनी ज्या वेळेला आपल्या मुलाला गुरु द्रोणाचार्यांकडे शिकवायला पाठवलं तर त्यांनी हा विचार नाही केला की अरे माझ्या शत्रूचा मुलगा आहे, इथे शत्रू मित्र हे सगळं निघून गेलेलं असतं, त्यामुळे मी ह्याला कसं शिकवू. तो आला, त्याने गुरूंची सेवा केली, त्याने कुठलाही मनामध्ये लपंडाव धरून आला असेल, पण गुरु हे नेहमीच निर्मळ असतात. गुरु निर्मळ निर्मळ, आपला एक अभंग आहे ना, गुरु हा नेहमी निर्मळ असतो. त्याप्रमाणे गुरु द्रोणाचार्यांनी आपल्या त्या शिष्याला शिकवलं, पण दुर्योधन बरोबर त्यांच्या जखमेवर मीठ चोळतोय. दुर्योधन आपल्या गुरुंना सांगत नाही आहे, दुर्योधन एक मी राजा आहे आणि यांना खिजवायचं, पण मीठ जेवढी संधी मिळते ना, काही माणसं अशी असतात त्याला दुष्प्रवृत्तीची माणसं म्हणतात. संधी मिळाली की सगळं अगदी गोळाबेरीज जी काय झालेली असते, आतापर्यंत जे काय डोक्यात असतं ते सगळं सुनवायचं आणि असा काय सूड उगवायचा की बास रे बास. तशातला दुर्योधन होता. आणि म्हणून दुर्योधन काय करतोय की गुरु द्रोणाचार्यांना सांगतोय, काय सांगतोय ते ऐकूया ताईंकडून.
श्री गुरुदेव, श्री गुरुदेव माऊली अतिशय सुंदर असं सांगितलं की बघा गुरु कसे असतात. आणि एवढा त्यात आणि ते जाणणारे होते की धृष्टद्युम्न हा याच्या हातूनच माझा वध आहे, तरी पण त्यांनी विद्या पारंगत त्याला केलं. जसं अर्जुनाला विद्या दिली तशीच त्याला पारंगत केलं. आणि आज तोच पांडवांच्या सैन्याकडनं सगळी व्यूहरचनेमध्ये उभा आहे. आणि म्हणून खिजवतोय तो, विनवतोय की बघा बघा बघा. आणि हाच नाही हो, यांच्याकडे भीम अर्जुनासारखे अनेक महारथी रथी आहे. आणि ते कोण आहे? विराट राजा आहे, काशीराज आहे, चेकितान आहे, धृष्टद्युम्न आहे, युयुधान आहे, पुरोजित आहे, अनेक महारथींची तो नावं घेतोय. पण ही जरी असली ना, आम्ही काही कमी नाही हो, आम्ही शंभर आहोत. आणि आमच्याकडची एकदा नजर फिरवतो आणि द्रोणाचार्यांना सांगतो की बघा आमच्याकडे काही कमी आहेत का? अहो ज्यांचा निष्कलंक असा शास्त्रतेज आहे असे भीष्माचार्य, गंगापुत्र भीष्माचार्य हे आमच्याकडनं आहे. आणि जर भीष्माचार्य आमच्याकडनं आहे तर आम्हाला कशाचंही घा घाबरायची गरजच नाही आहे. अहो तुम्ही स्वतः ज्यांना विद्या दिलेली, तुम्ही महापराक्रमी द्रोणाचार्य हे माझ्याकडनं आहेत. आणि हा कर्ण जो शत्रुरूपी, जसं शत्रुरूपी हत्तीच्या कळपामध्ये सिंहाने घाव घालावा तसा सिंहासारखा भासणारा हा कर्ण आहे हो. आणि पूर्ण विश्वाचा संहार करेल अशी ज्याची शक्ती आहे ना, तो कोण आहे आमच्याकडे माहिती आहे? कृपाचार्य आहे, विकीर्ण वीर आहे आणि आपलाच पुत्र अश्वत्थामा आहे हो. याला कोणी अडवू शकत नाहीये. पर यम सुद्धा याला घाबरतो हो. हा एवढे आपल्याकडे बलाढ्य आहेत आणि अनेक राजे महाराजे हे स्वामीनिष्ठ आहेत, ते माझ्यावर प्रेम करतात आणि माझ्यासाठी ते माझ्याकडनं युद्धाला आलेले आहेत. प्राण त्याग करण्यासाठी ते स्वामीनिष्ठ होऊन माझ्याकडनं लढणार आहेत. अशी सगळी माहिती देतो. प्रत्येक ग्रुपच्या प्रत्येक सैन्याच्या तुकडीला नेतृत्व करणाऱ्यांना सगळ्यांना सांगतो, एक मात्र तुम्ही करा. काय करा की आमच्याकडे भीष्माचार्य आहे, त्यांचं मात्र संरक्षण करावं, त्यांचं संरक्षण करा आणि त्यांच्या आज्ञेत तुम्ही सगळ्यांनी वागा, कारण ते आपल्याकडे सेनापती आहे. द्रोणाचार्यांना सांगतात की अहो पांडवांकडे भीम असू द्या ना, भीम असू द्या तिकडे, पण आमच्या आमच्याकडे कोण आहेत तर भीष्माचार्य आहे. आणि म्हणून त्या भीमापुढे भीमाच्या पुढे तो भीष्माचार्यांच्या पुढे तो भीम काडी समान आहे हो. म्हणून सगळ्यांनी रक्षण करायचं आहे ना, ते फक्त शं भीष्माचार्यांचं करा आणि त्यांच्या आज्ञेत राहा, ही ताकीद देतो प्रत्येकांना.
दुर्योधन दुर्योधन जसं पांडवांच्या सैन्याचं वर्णन करतो तशाच पद्धतीनं आपल्याकडे कोण कोण आहे त्याचं वर्णन करतो.
आज्ञा.
आणि ते वर्णन करत असताना विराश्री येईल अशा प्रकारचं वर्णन करतो. तो काय सांगतोय की जसं अभिमन्यू तिकडे आहे, असू दे, काय बिघडत नाही आहे, त्याचप्रमाणे आपल्याकडे पण काही कमी नाही आहेत. आपल्याकडे पण प्रचंड महावीर आहेत. आधी पहिले तुम्ही स्वतः, मी घाबरत नाही. का घाबरत नाही? तर मला ठाऊक आहे तुम्ही पराक्रमी श्रेष्ठ असे नृपवर माझ्याकडे असताना मी कशाला घाबरतोय. त्यानंतर शौर्याने आणि बलानं जणू प्रतिसूर्य जाणावा असे गंगाई पुत्र भीष्म आपल्याकडे आहे. हत्तीच्या कळपामध्ये सिंहानं घुसावा. हत्ती म्हणजे एकदम वर्णन कसं केलं बघा, हत्ती, हत्तीचं वर्णन केलं. हत्ती म्हणजे बलाढ्य ताकदीचा प्राणी. पण जरी तो बलाढ्य ताकदीचा असला हो तरी सिंहरूपी कर्ण आहे कर्ण, घाबरायची गरज नाही, आपल्याकडे आहे.
आणि त्यामुळे घाबरायची काही गरज नाही आहे. अनेक राजे आपलं मांड मांडलिकत्व स्वीकारून आपल्यासाठी लढायला आलेले आहेत. जशी पतिव्रता आपल्या पतीवर प्रेम करते, जीव भाव ओवाळून टाकते, तिच्यासाठी फक्त तिचा पती हाच सर्वस्व असतो. तसे सगळे राजे माझ्यासाठी जीव द्यायला तयार आहेत, केवळ माझ्यासाठी. हे बघा काय चाललंय ते, म्हणजे अजून किती घमेंड आहे ती पहा याच्यातून. सांगतोय गुरु द्रोणाचार्याला, पण सांगताना सांगण्याची स्टाईल काय, केवळ माझ्यासाठी. अरे पतिव्रतेसारखे आहेत. जशी पत्नी पतीवर जीवाभावाचं प्रेम करते, जीवभाव ओवाळून टाकते, तसे हे सगळे माझ्या जीवभाव ओवाळून टाकणारे राजे आहेत आणि केवळ माझ्यासाठी आलेले आहेत. असा पराक्रमी मी दुर्योधन या युद्धाची सगळी धुरा भीष्मांकडे देतो. अरे मग याला कशाला सांगितलंस? म्हणजे अंध झाला माणूस की स्वतःच्याच पायावर स्वतःच दगड मारून कसा घेतो ते पहा. आता गुरु द्रोणाचार्याने एवढं सगळं सांगायची काय गरज होती? जर त्याला सेनापती त्यांना सेनापती बनवणार नाही आहेस तर हे सांगायची गरज काय? पण ज्या वेळेला एखाद्या गोष्टीनं माणूस अंध होतो त्यावेळेस स्वतःच्याच हातानं स्वतःचं नुकसान करून घेतो. म्हणून हा जो आपल्यामध्ये अहंकार असतो तो आवरला पाहिजे. म्हणून नामदेव महाराजांनी सांगितलं, अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकांसी. की कधीच अहंकार आम्हाला ग्रासता कामा नये. आम्हाला अहंकार आला, येतो आम्हाला कधी कधी, अरे हे मी केलं, मी जिल्हाध्यक्ष असताना हे स्वामींना काम करून दिलेलं आहे. पर पूर्वी अनेक जिल्हाध्यक्ष होऊन गेले, पण ज्यांना कुणाला जमलं नाही, कुणी केलं नाही, मी केलं. दुर्योधनाला सुद्धा तशाच प्रकारचा गर्व झालेला आहे. सर्व क्षत्रियांमध्ये श्रेष्ठ आणि जगातील सर्व योद्ध्यांमध्ये प्रतापी असे जे ज्येष्ठ भीष्माचार्य आहेत त्यांना मी सेनापती करतोय. भाषा काय? मी मी करतोय. आता त्यांच्यापुढे कोण टिकणार आहे का? ते इतके विशाल सागरासारखे तुफान ताकदीचे असल्यामुळे त्यांच्यासमोर कोण टिकणार नाही. वर्णन इतपत ठीक आहे, पण मनाला प्रश्न विचार, मग हे द्रोणाचार्यांना तू का सुनावतोय?
वास्तविक हे त्यांना जाऊन सांगायला पाहिजे तर भीष्माना की भीष्म तुम्हाला मी सेनापती करतोय, तुम्ही ह्या सगळ्या सेनेचं आधिपत्य करायचं. पण सांगतोय द्रोणाचार्यांना, म्हणजे परत सुद्धा खिजवण्याचाच प्रयत्न चाललाय. दासबोधामध्ये अशा माणसाला पडत मूर्ख असं म्हटलेलं आहे. मूर्ख नाही, मूर्खापेक्षाही मूर्ख अशी आपल्याला समाजामध्ये माणसं दिसतात, वावरताना दिसतात. अशा प्रकारचा पडत मूर्ख आपल्यामध्ये पण वावरत असतो की स्वतःचं नुकसान होणार आहे तरी डोळे उघडत आपण नाही, आणि मग आपला विनाश होतो. आता काय झालंय ह्याच्यातून घडलंय काय की एवढं मोठं सैन्य आहे, परंतु गुरु द्रोणाचार्याला तो तुच्छ मानतो. पांडवांना तर मानलंच हो, हे ह्या काय अभिमन्यू करणार आमचं, हा द्रुपद राजा काय हे तर सात्यकी काय करणार, काहीच करू शकत नाही, असं तुच्छ मानलंच. पण इथे सुद्धा आपलं जे सैन्य आहे या सैन्याबद्दल त्यांच्यामध्ये चेतना निर्माण करण्याऐवजी त्याचं खच्चीकरण चाललंय. गुरु द्रोणाचार्याने त्यांनी तुच्छ मानलेलं आहे. आणि ज्यावेळी गुरूंसमोर आपण लीन नसतो तेव्हा कधीच, म्हणजे आपल्यामध्ये विनम्रता नसते, कधीच विजयश्री खेचून आणणार नाही. तिथेच पांडव कौरवांच्या पराजयाची सुरुवात झालेली आहे. आणि हा आदेश देतो की मी भीष्माना सेनापती नेमलेला आहे, त्यामुळे तुम्ही सर्वांनी काय करायचं, योद्ध्यांनी लक्षात घ्या, योद्ध्यांच्या जवळ जातो आता आणि सर्व योद्ध्यांना सांगतो की मी भीष्माना सेनापती नेमतोय, आधिपत्याखाली त्यांच्या तुम्ही सर्वांनी युद्ध करायचं आहे. ते सांगतील ती त्यांची आज्ञा पालन करायचे आणि त्याप्रमाणे युद्ध करायचं. बाकीचे हो म्हणाले, ठीक आहे, मान्य आहे. आणि गुरु द्रोणाचार्यांना स्पेशल काम दिलं की भीष्म जे आहेत हे भीष्म आपल्या अधिपत म्हणजे सेनापती आहेत, त्यामुळे त्या सेनापतींवर लक्ष ठेवणं ही तुमची जबाबदारी आहे. अशा प्रकारे त्यांनी काय केलेलं आहे की जबाबदाऱ्या वाटून दिलेल्या आहेत. आणि काळजी करण्याची गरज नाही हो, पांडवांचं सैन्य किती, पांडवांचं सैन्य किती आहे? जरी पराक्रमी लोक असले तर ते पाच आणि त्यांना मदत करणारे ते आणखीन काही थोडेसे, एवढेच. त्यामुळे घाबरायची काही गरज नाही म्हणतो. पांडवांचं सैन्य तुम्ही बघा किती आहे, अगदी अगदी नगण्य आहे हो. शिवाय आपले जे सेनापती आहेत ते पराक्रमी भीष्म आहेत ते. त्यामुळे आता काळजी करू नका. तसं काय करा, तुम्ही सगळ्यांनी आपलं सैन्य सज्ज करा आणि युद्धाला सुरुवात करायची तर आपापल्या जागा पकडायला सुरुवात करा. बघूया, जे आपले सारथी आहेत, महारथी भीष्म जे आहेत, ह्या भीष्मांकडे काही औक्षण सैन्य आपलं आहे आणि त्यामुळे तुम्ही ते सैन्य कसं घेतलं पाहिजे ते भीष्मांना विचारा आणि त्याप्रमाणे भीष्म देतील तशा तशा प्रकारे सैन्य घेऊन तुम्ही आपापल्या ठिकाणी आता उभे राहा. अशा प्रकारची माहिती तो देतोय. आणि भीष्मांच्या मर्जीप्रमाणे भीष्म जो आहे, ह्या भीष्मांचा आदेश जो आहे की भीष्मांची मर्जी का राखली पाहिजे, तर ते मजप्रमाणे आहेत हे समजा. आता इथे काय करतो दुर्योधन, तेवढा हुशार आहे. आता आपल्याला साधायचं आहे, आपल्याला जिंकून घ्यायचं आहे आणि जिंकून घ्यायचं असल्यामुळे सगळ्या स जे प्रमुख प्रमुख लोक होते त्यांना सगळी युद्धाची कल्पना दिली, सैन्याची कल्पना दिली, त्यांच्यामध्ये मनोबल निर्माण करण्याचा प्रयत्न केला, पण विसरला ना, जे मूळ होतं तेच विसरला, गुरुंना विसरला. उलट गुरूंच्या दुःखावर डागण्या देण्याचा प्रयत्न केला आणि बाकीच्यांना सगळ्यांना सांगितलं. आपलं पण तसंच होतं, जे नेमकं करायला पाहिजे ते आपण करत नाही आणि जे नको असतं ते भरपूर करत असतो. पण गुरूंची आज्ञा पालन केली पाहिजे, गुरूंनी सांगितलेली दैनिक साधना केली पाहिजे, जेणेकरून आपल्यामध्ये लीनता येईल, विनम्रता येईल, शालीनता येईल. हे दैवी गुण आहेत, हे अलंकार आहेत. हे दागिने जेवढे आपल्या शरीरावर, मनावर आणि अंतःकरणावर असतील तेवढे आपण शोभून दिसणार, तेवढे आपण खुलून दिसणार. हा गुरूंचा उपदेश फक्त तेवढा विसरलेला असतो आपण आणि नको असतं ते करतो. दुर्योधनानं सुद्धा इथे तेच केलं की बाकीच्या शूरवीरांना चेतवलं, पेटवलं, सांगितलं सर्व आणि सांगितलं की भीष्मांच्या आज्ञेत तुम्ही काय करायचं, युद्ध करायचं. आणि का करायचं, त्यांची आज्ञा का पालन करायची, माझ्यासारखा ते आहेत असं समजा. म्हणजे मी कोण आहे, राजा आहे. त्यांना माझ्या ठिकाणी बघा आणि मीच आज्ञा देतोय असंच समज करून घ्या आणि त्यांची आज्ञा पालन करा, युद्ध करा आणि पांडवांचा निपात करूया, पांडवांना संपवून टाकूया. अशा प्रकारे दुर्योधन आपल्या सैनिकांना सांगत आहे. असं वर्णन संजय आंधळ्या धृतराष्ट्राला करतो. आंधळा धृतराष्ट्र हा हस्तिनापुरामध्ये बसून ते सर्व ऐकतोय. त्याच्या कानाला सुखद असा आनंद वाटतोय. अरे वा, माझा मुलगा म्हणजे फार पराक्रमी आहे. वास्तविक आईवडिलांचं काम असतं जे चूक आहे त्याला चूक म्हणणं. आपण तसं नाही करत. हा मग माझा बाबू उलट बोलतो, हा मोठ्यांना पण ऐकत नाही, मला पण येऊन थोबाडात दोन सांडकन देतो चार लोकांमध्ये. आपण कौतुकानं सांगतो आणि तिथेच आपला नाश होतो. आपल्याला कौतुक वाटतं आपल्या मुलाचं, मला उलट बोलतो, तो ऐकून घेत नाही, दुसऱ्यांना काही पण बोलतो, भयंकर रागीट आहे. कौतुक करू नका. इथे काय सांगायचं आहे की चुकीच्या गोष्टीला कधीही पाठीशी घालू नका. आईवडील या भूमिकेतून जे कान टोचले पाहिजे किंवा जे परखडपणे त्याला त्या दोष दाखवून दिले पाहिजेत. गुरु बघा कसे असतात, ते दोष दाखवतात ना. आता आपण संतसंघामध्ये बसलेलो आहोत, थोडेफार आपल्याला जे रेशमी चिटमे चिमटे घेण्याचं काम चालू आहे ते कुठल्या भूमिकेतून चालू आहे? आईवडिलांच्या भूमिकेतून. कारण समोर बसलेली सगळी माझी आहेत आणि ती माझ्यापेक्षाही पराक्रमी झाली पाहिजेत, ती माझ्यापेक्षाही घडली पाहिजेत. लोकांनी तुमच्यावरून मला ओळखलं पाहिजे. अरे तो अमका तमका जो माणूस आहे ना, तो अमुक अमुक, त्याचे हे गुरु. मला आनंद वाटेल, मला अभिमान वाटेल की माझा शिष्य एवढा पराक्रमी आहे. ही नेहमी आईवडिलांची भूमिका असली पाहिजे. ज्या आईवडील अशा प्रकारची भूमिका ठेवत नाहीत आणि मुलांच्या चुकांवर पांघरून घालतात, ते आईवडील आपल्या मुलांना नेहमी खड्ड्यात घालत असतात. म्हणून याच्यातून बोध काय घ्यायचा की हे महाभारत आपल्या घरामध्ये पण चालू असतं. म्हणून आई वडील म्हणून जी भूमिका केली पाहिजे, आंधळा धृतराष्ट्रासारखं वागायचं नाही. बऱ्याच वेळा आई पाठीशी घालते आणि आंधळी धृतराष्ट्र होते, राहू दे माझा मुलगा आहे, तुम्ही बोलायचं नाही, तो एकुलता एकच आहे ना, मग त्याने लाड नाही करायचे तर. अरे बाप काय दुश्मन नाही बाई तुझा, किंवा त्या पोराचा काय दुश्मन नाही आहे. तो ज्यावेळी वडील धाक देत असतो त्यावेळी तू मायेचं पांघरून घालू नकोस. धाक देत असताना तो मुलगा घडेल, ती मुलगी तुझी घडेल. धाक दिलाच पाहिजे. प्रेम नेहमी आपलं काय केलं पाहिजे, पोटामध्ये ठेवलं पाहिजे, ते ओठातून येता कामा नये. गुरु तेच करतात. गुरु एखाद्या वेळेस ज्या शिष्यावर रागवतात ते भयंकर कडक झाले तसं वाटतं, भयंकर प्रचंड रागवलेत, पण ते खऱ्या अर्थानं रागवलेलेच नसतात, फक्त ते व्यक्त नाही करत. व्यक्त फक्त राग दिसतो, पण पोटामध्ये तेवढंच प्रेम असतं, तेवढाच जिव्हाळा असतो, तेवढीच माया असते. कारण गुरूंशिवाय शिष्याला घडवणार कोण?
आणि असा शिष्य घडायला पाहिजे असेल तर शिष्यानं तन आणि मनानं गुरूंचं झालं पाहिजे. मग आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल होईल आणि आपल्या आयुष्याचं कल्याण होईल. ते आपण आता पुढच्या आठवड्यामध्ये परत भेटूया की हे सगळं ऐकल्यानंतर युद्धाला आता कसा प्रारंभ होतोय, माऊली काय सांगतात, ज्ञानेश्वर माऊली आता आपल्याला पुढे काय सांगतात ते पुढच्या आठवड्यात ऐकूया. जगद्गुरु
नरेंद्राचार्य महाराज की जय.
सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सियावल्लभ रामचंद्र की जय.